नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मुंबई गोवा महामार्गावर कळबणी येथे महामार्ग खचला. मुंबई गोवा महामार्गाची पहिल्याच पावसात उडाली दैना. सुशेरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर पुराच्या पाण्यात अडकलेल्या महिलेला विसर्जन कट्ट्याच्या टीमनं काढलं सुखरूप बाहेर. शाळा प्रवेश उत्सव कार्यक्रम विजघर नंबर एक शाळेत उत्साहात साजरा. दापोली येथे भारतीय बौद्ध महासभा यांची महत्त्वपूर्ण बैठक उत्साहात पार. सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील कळबणी गावानजीक महामार्ग खचला असून या ठिकाणी मोठमोठ्या भेगा पडल्यात. वाळंजवाडी येथे असलेल्या ओढ्यावरील पुलाच्या दोन्ही बाजूला कॉन्क्रीटला मोठे तडे जाऊन रस्ता खचण्यास सुरुवात झाली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून ही लेन वाहतुकीसाठी थांबवणं गरजेचं असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. पहिल्याच पावसात मुंबई गोवा महामार्गाची झालेली दैना अपघातांना निमंत्रण देणारी ठरणार आहे. गेल्या दोन दिवसापासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसाचा फटका मुंबई गोवा महामार्गाला बसलाय. खेडमधील भरणे नाका या परिसरात असलेल्या महामार्गाच्या खालचे अंडरपास पाण्याने तुंबले आहेत. महामार्गाच्या खाली ये जा करण्यासाठी तयार करण्यात आलेले आणि कोट्यावधी रुपये खर्च झालेले अंडरपास अपयशी झाल्याचं पाहायला मिळतंय. सात ते आठ फूट उंच असलेले अंडरपास पूर्णपणे पाण्याने भरले. एवढंच नाही तर त्याला लागून असलेला महामार्गाचा भाग देखील खचल्याचं दिसतंय. आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा बाराच्या सुमारास श्री खेडजाई रेडजाई मंदिराकडून सुशेरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर पुराचं पाणी वाहत असल्याने त्या ठिकाणी एक महिला पाण्यात अडकली होती. या महिलेला सुखरूप बाहेर काढण्यात आलंय. खेड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांच्यामार्फत आपत्ती व्यवस्थापन टीम तयार करण्यात आली असल्याने बचाव पथकानं महिलेला सुखरूप बाहेर काढलं. नगर परिषद कर्मचारी, विसर्जन कट्टा टीम यांच्या मदतीनं महिलेला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. या विसर्जन कट्टा टीममध्ये साहिल बुटाला, निखिल चौधरी, सूरज शिगवण आणि नगर परिषदेचे कर्मचारी होते.
सोळा जून दोन हजार पंचवीस पासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालंय. या शैक्षणिक वर्षात बिजघर नंबर एक शाळेमध्ये नवागतांचं स्वागत, शाळा प्रवेश उत्सव, मोफत पाठ्यपुस्तक वाटप आणि मोफत गणवेश वाटप करून करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी अग्निशमन दल अधिकारी राष्ट्रपती पदक विजेते मधुकरराव भोसले होते. या कार्यक्रमाला गावच्या सरपंच शुभांगी भोसले, सुनीलराव भोसले, माजी सैनिक कॅप्टन राजाराम भोसले, माजी पोलीस इन्स्पेक्टर रमेशराव भोसले, माजी पोलीस अधिकारी नारायणराव भोसले, माजी पोलीस कृष्णा भोसले, सामाजिक कार्यकर्ते राम भोसले, पोलीस पाटील प्राची मर्चंडे, माजी एस टी कर्मचारी मनीषा भोसले, माजी तंटामुक्त अध्यक्ष विश्वास मर्चंडे यांच्यासह ग्रामस्थ आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्याध्यापिका भाग्यश्री काणेकर, पदवीधर शिक्षक विजय सकपाळ, संदीप घाणेकर, शैलेश पराडकर यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले.
हा प्रोग्राम केलेला आहे, त्याबद्दल त्यांनी अभिनंदन करण्यास पात्र आहे. आज या वेळेला शाळेतल्या मुलांची उपस्थिती पाहिली असता गेल्या वर्षीच्या तुलनेने या वर्षीची उपस्थिती खरोखरच छान आणि चांगली आहे. आणि अशा परिस्थितीत आज या ठिकाणी या प्रोग्रामच्यासाठी निमंत्रित केल्याप्रमाणे आपले गावचे प्रथम नागरिक शुभांगी मॅडम, कॅप्टन साहेब, राष्ट्रपती पुरस्कार विजेते मधुकरराव भोसले दादा, नारायणराव, सुनीलराव, रामराव, त्या पोलीस पाटील मॅडम, तसंच विश्वासराव व हे सगळे लोक अधिक पालक वर्ग हे उप या प्रोग्रामसाठी उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे अभिनंदन करतोय. आणि आता ही मुलं जी सकाळी नऊ वाजल्यापासून इथे बसलेले आहे आणि त्यांच्या हातामध्ये पुस्तकं आणि आणि युनिफॉर्म मिळाल्यामुळे ती एवढी उत्सुकतेने ते आता हे आहेत, तर त्यांच्यासाठी आपण इथे जास्त वेळ न हे करता त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊन मी येथेच थांबतो.
भारतीय बौद्ध महासभा तालुका दापोली यांची महत्त्वपूर्ण बैठक उत्साहात पार पडली. येत्या दहा जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या वर्षावास कार्यक्रम, प्रवचन मालिका तसेच विविध सामाजिक आणि धार्मिक उपक्रमांच्या नियोजनासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला तालुकाच्या संस्कार विभाग आणि संरक्षण विभागाचे पदाधिकारी आणि ग्राम शाखांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांमध्ये दीपक धोत्रे, दिलीप मोहिते, चंद्रमणी जाधव, रमेश तांबे, मंगेश जाधव, महेंद्र जाधव, तानाजी जाधव, साहिल घाडगे, सुधाकर घाडगे, विशाल कदम, सुनील कांबळे, संजय कांबळे यांचा समावेश होता. बैठकीत कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्याची सूचना संस्कार विभागाचे उपाध्यक्ष साहिल घाडगे यांनी केली, जी सर्वांच्या एकमताने तानाजी जाधव यांच्या अनुमोदनाने संमत करण्यात आली. शेवटी तालुका आणि ग्राम शाखांच्या सामाजिक आणि धार्मिक कार्यधोरणावर उहापोह होऊन बैठकीचा समारोप करण्यात आला. खेड येथील रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुढील इयत्तेच्या अभ्यासासाठी विद्यार्थी शाळेत हसत खेळत दाखल झाले. सर्व विद्यार्थ्यांचं फुलांचा वर्षाव आणि औक्षण करून स्वागत करण्यात आलं. वर्ग शिक्षकांनी शाळा सजावट आणि वर्ग सजावट केली. चिमुकल्यांनी वर्गात प्रवेश करताच विविध रंगांनी रंगलेले त्यांचे हातांचे आणि पायांचे बोटांचे ठसे कार्डशीट पेपरवर उमटवून घेण्यात आले. विद्यार्थ्यांना बेंचेस, पेन, पेन्सिल, शुभेच्छा पत्र आणि खाऊ देऊन त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर विद्यार्थ्यांना पालकांचे आणि शिक्षकांचं महत्त्व, शिस्त, चांगल्या सवयी, बोधकथा सांगून मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी बालगीते आणि लघुचित्रपट दाखवण्यात आले. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका भूमिता पटेल, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. गेले दोन दिवस सतत कोसळत असलेल्या पावसामुळे खेड मच्छी मार्केट, खेड विसर्जन घाट, भरणे जगबुडी पूल, नारंगी नदी, खेड दापोली मार्ग येथे पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली. जगबुडी आणि नारंगी नदी दुथडी भरून वाहू लागल्याने नागरिकांनी सावध आणि सतर्क राहावं असा इशारा नगर परिषदेकडून देण्यात आलाय.
एकवीस जून या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सालाबादप्रमाणे सोळा ते एकवीस जून पासून इव्हॉल्व योग सेंटर स्मार्ट बाजारच्या शेजारी एस टी डेपो समोर खेड भरणे रोड येथे मोफत सूर्यनमस्कार वर्ग सुरू करण्यात आले. या वर्गात सूर्यनमस्कार शिकवण्यात येतील, त्याचबरोबर पहिल्यांदाच हास्य वर्ग होणार आहे. महिलांना स्ट्रेस मॅनेजमेंटसाठी हा खास वर्ग असेल. सर्वांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि भारतातील सर्वात जुनी योग संस्कृतीचा प्रचार होण्यास सहकार्य करावं. अधिक माहितीसाठी जुई मयुरेश धामणकर नऊ चार दोन शून्य एक पाच पाच शून्य शून्य सात यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेड येथे प्रशालेचे उपमुख्याध्यापक श्री हुलगे सर यांची प्रभारी मुख्याध्यापकपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, कोषाध्यक्ष विलासभाई बुटाला, प्रशालेचे चेअरमन राजेशभाई बुटाला, पर्यवेक्षक Garud sir, Kamble sir, primary विभागाचे मुख्याध्यापक चव्हाण सर, ज्येष्ठ शिक्षक राठोड सर, सहाय्यक शिक्षक धोत्रे सर, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. खेड येथील M I B A K G and primary आणि M I B girls high school and junior कॉलेजमध्ये नव्याने प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर यांच्या हस्ते पुष्प देऊन करण्यात आलं. तसेच शाळेतील सर्व विद्यार्थिनींना जिलबीचं वाटप करण्यात आलं. प्रशालेतील विद्यार्थिनी निदा मणियार हिने प्रेरणादायी विचार मांडले. कडवईकर मॅडम यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सर्वांना मार्गदर्शन केलं. सूत्रसंचालन झियाउर रहमान खान सरांनी केलं. शिवसेना जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांचा पन्नासावा वाढदिवस हेमनगर येथील शिवसेना जनसंपर्क कार्यालय येथे विविध सामाजिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. यामध्ये रक्तदान शिबिर तसेच चिखली येथील शाळेत आणि खाजरी आदिवासी अंगणवाडी, नवीन बादविरा अंगणवाडी उद्घाटन तसेच छत्री वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेना नेत्या मानसीताई दळवी, ज्येष्ठ नेते विजयभाऊ कवळे, रसिकाताई केणी, संजीवनी नाईक, भाग्यता पाटील, जीवन पाटील, उत्तम पाटील, स्वप्नील म्हात्रे, संकेत पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेड येथे प्रशालेचे लिपिक प्रकाश चव्हाण यांची वरिष्ठ लिपिकपदी नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, कोषाध्यक्ष विलासभाई बुटाला, प्रशालेचे चेअरमन राजेशभाई बुटाला, गरुड सर, प्रभारी मुख्याध्यापक हुलगे सर, प्रायमरी विभागाचे मुख्याध्यापक चव्हाण सर, पर्यवेक्षक कांबळे सर, ज्येष्ठ शिक्षक राठोड सर, सहाय्यक शिक्षक धोत्रे सर, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याच्या औचित्याने जेसीआय खेड आणि डायमंड सलून यांच्या संयुक्त विद्यमाने विविध शाळांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक दप्तराचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमाअंतर्गत फुरुस मराठी शाळा क्रमांक एक, फुरुस फळसोंडा, दयाळपूर्व गौळ, नांदगाव जाखलवाडी, नांदगाव मराठी शाळा क्रमांक एक, कळबणी वाळंज येथील शाळांमध्ये विद्यार्थ्यांना दप्तराचं वितरण करण्यात आलं. यावेळी जेसीआय खेडचे अध्यक्ष अमर दळवी यांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी मार्गदर्शन केलं आणि शुभेच्छा दिल्या. शाळेतील शिक्षकवृंद आणि ग्रामस्थांनी या सामाजिक उपक्रमाबद्दल जेसीआय खेड आणि डायमंड सलून यांचे मनपूर्वक आभार मानले. कार्यक्रम प्रसंगी माजी अध्यक्ष दीपक नलावडे, अमोल दळवी, शैलेश मेहता, माजी झोन अध्यक्ष अमोल क्षीरसागर, उपाध्यक्ष स्वप्नील कदम, दानिश पाटणे, खजिनदार चैतन्य सकपाळ, सदस्य डॉक्टर दिग्विजय पवार तसेच कार्यक्रम प्रमुख नबील पोत्रिक आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शाळा नंबर एक नांदगाव या ठिकाणी जे सी I संघटनेच्या वतीने आज या ठिकाणी दप्तराचं वाटप जे झालेलं आहे, त्या गावाच्या वतीने, शाळेच्या वतीने, नांदगाव ग्रामपंचायतीच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने मी आज या ठिकाणी जे सी आयचे अध्यक्ष व सगळ्या टीमचे मी आभार मानतो आणि असेच हा कार्यक्रम तुमच्या हस्ते घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. जेसीआय खेड व डायमंड सलून ब्युटी पार्लर यांच्या संयुक्त विद्यमानाने आज शैक्षणिक साहित्य वाटपचा कार्यक्रम खेड तालुक्यातील अनेक शाळांमध्ये पार पडत आहे. त्या अनुषंगाने आज नांदगाव शाळा नंबर एक या शाळेमध्ये देखील साठ विद्यार्थ्यांसाठी स्कूल बॅगचं वाटप हा कार्यक्रम आता इथे पार पडलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थिती सर्व जेसीआय खेडचे सभासद, माजी अध्यक्ष, अध्यक्ष तसंच सर्व शालेय समिती, गावातील प्रमुख मान्यवर, ग्रामस्थ, सर्व शालेय शिक्षक, विद्यार्थी या सर्वांचं खूप चांगल्या प्रकारचं प्रायोजन आणि आयोजन आमच्याकडनं झालं इथे. त्याबद्दल मी जेसीआय खेडच्या वतीने या संपूर्ण शाळेच्या टीमचे मनपूर्वक आभार मानतो आणि यापुढे देखील जेसीआय खेड या शैक्षणिक साहित्यासाठी किंवा शैक्षणिक उपक्रमात अनेक प्रकारचे योगदान या तालुक्यासाठी देईल असे ते आवाहन करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय जेसी.
शैक्षणिक वर्ष सुरू होताच दरवर्षीप्रमाणे लायन्स क्लबचा खेडेगावात जाऊन विविध उपक्रमांचा शुभारंभ करण्यात आला. आज दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने लायन्स क्लबचे नवनिर्वाचित उपाध्यक्ष डायमंड सलूनचे मालक अविनाश दळवी यांच्या सौजन्याने त्यांच्या डायमंड सलून आणि पार्लर या आस्थापनास पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त जिल्हा परिषद शाळांना दप्तराचं वाटप करण्यात आलं. तसेच मोरे फर्निचरचे मालक लायन संदीप मोरे यांच्या वतीने वह्यांचं देखील वाटप करण्यात आलं. खारी जिल्हा परिषद शाळा, नांदगाव उर्दू शाळा, कोरेगाव जिल्हा परिषद शाळा या जिल्हा परिषद शाळांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी माजी अध्यक्ष मिलिंद तलाठी, रोहन विचारे, अविनाश दळवी, महेंद्र शिर महेंद्र शिरगावकर, डॉक्टर ज्ञानेश्वर मरकण, संदीप मोरे, माणिक लोहार, खारी नांदगाव ग्रुप ग्रामपंचायत गावचे सरपंच राजेश पालकर, समाजसेवक जलाल राजपूरकर, गाव समिती अध्यक्ष, शिक्षक वर्ग आदी मान्यवर उपस्थित होते. लायन्स क्लब शैक्षणिक क्षेत्रामध्ये दरवर्षी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम सातत्यानं राबवत असल्याबद्दल उपस्थितांनी लायन्स क्लबचं कौतुक केलं. आज श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज खेडमध्ये प्रशालेच्या पहिल्या दिवशी नवीन विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ आणि पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आलं. सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, कोषाध्यक्ष विलासभाई बुटाला, प्रशालेचे चेअरमन राजेशभाई बुटाला, गरुड सर, प्रभारी मुख्याध्यापक हुलगे सर, पर्यवेक्षक कांबळे सर, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आलं. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.